तिन्ही गुणी आवृत्त हे वेद जाणे निभ्रांत, म्हणून उपनिषदादी समस्त सात्विकते. तू हे निशंकपणे समज की वेद हे सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणांनी युक्त आहेत. त्यातील उपनिषदे जी आहेत त्यांची सत्वगुणांमध्ये गणना होते. येर रजतमात्मक जेथ निरूपीजे कर्माधिक, जे केवळ स्वर्गसूचक धनुर्धरा, म्हणून तू जाण हे सुखदुःखासीच कारण, एथ झणे अंतःकरण रिगो देसे. धनुर्धरा, वेदांच्या इतर भागांमध्ये कर्मकांड, उपासनाकांड इत्यादींचे वर्णन असल्याने ते सर्व रज आणि तम या गुणांनी युक्त व स्वर्गसूचक आहेत. त्यांनी फक्त सुखदुःखाचीच प्राप्ती होत असल्याने तू तिथे आपले मन जाऊ देऊ नकोस. तू गुणत्रयाते अव्हेरी, मी माझे हे न करी, एक आत्मसुख अंतरी विसंबजणी. तू सत्व, रज, तम या तिन्ही गुणांच्या पलीकडे जा. मी व माझे या अहम ममतेचा त्याग कर आणि आपल्या अंतःकरणात असलेल्या आत्मसुखाचा कधीच विसर पडू देऊ नकोस.